नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आर्या करिअर अकॅडमीमध्ये तुम्हा सर्व भावी अधिकाऱ्यांचं मी परत एकदा सहर्ष स्वागत करतो. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्र व त्याचबरोबर भारतातील प्रमुख आदिवासी जमाती व त्यांचे वास्तव्य. चला तर मग सुरुवात करूयात. पहिली आदिवासी जमात आहे गोंड. या जमातीचे वास्तव्य चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, मध्य प्रदेश, छत्तीसगड, आंध्र प्रदेश, गुजरात, झारखंड, कर्नाटक, तेलंगणा, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि ओडिसा या भागामध्ये आढळते. आता पुढील आदिवासी जमात आहे भिल्ल. या जमातीचे वास्तव्य प्रामुख्याने नंदुरबार, धुळे व जळगाव जिल्ह्यातील सातपुडा पर्वताचा प्रदेश, त्यानंतर अहमदनगर, नाशिक आणि नांदेड जिल्ह्यातील डोंगराळ भाग या भागात आढळते. त्याचबरोबर छत्तीसगड, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश आणि राजस्थान या भागामध्येही ही आदिवासी जमात आढळते. पुढील आदिवासी जमात आहे कोकणा. या जमातीचे वास्तव्य महाराष्ट्रातील नाशिक, ठाणे, नंदुरबार, धुळे जिल्ह्याचा डोंगराळ भाग या भागात आढळते. त्याचबरोबर गुजरात राज्यात डांग, नवसारी, धरमपूर, सुरत या जिल्ह्यामधून वास्तव्य करणाऱ्या कोकणा एक आदिवासी जमात आहे. पुढील आदिवासी जमात आहे कोरकू. या जमातीचे वास्तव्य महाराष्ट्रात विदर्भातील चिखलदरा आणि धारणी परिसरात कोरकू आदिवासी जमातीचे लोक वसलेले आहेत. हा भाग सातपुडा पर्वताने व्यापलेला असून मेळघाटात येतो. मध्य प्रदेशातील पूर्व नेमाड, खांडवा, बुऱ्हाणपूर आणि बैतूल या भागातही कोरकू लोक राहतात. पुढील आदिवासी जमात आहे वारली. या जमातीचे वास्तव्य ठाणे, पालघर जिल्ह्यातील डहाणू, जव्हार, मोखाडा, तलासरीचा जंगलपट्टीचा प्रदेश, त्याचबरोबर गुजरात व कर्नाटक या राज्यात तसेच दादरा नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशातसुद्धा आढळते. पुढील आदिवासी जमात आहे ठाकर व महादेव कोळी. यांचे वास्तव्य महाराष्ट्रातील Pune, अहमदनगर, नाशिक, ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील डोंगराळ भागात आढळते. या जमातीचे उगमस्थान मध्य प्रदेशमधील सातपुडा पर्वतातील महादेव डोंगररांग हे आहे.
पुढील आदिवासी जमात आहे कोलाम. या जमातीचे वास्तव्य राज्याच्या उत्तरेकडील सातपुडा पर्वतीय प्रदेश, त्याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील केळापूर, झरी जामणी, घाटंगी, वणी, राळेगाव, मारेगाव, कळंब इत्यादी तालुक्यामध्ये आणि यवतमाळ जिल्ह्याचे शेजारी असलेले नांदेड जिल्ह्यातील माहूर व किनवट, वर्धा, तेलंगणा राज्यातील आदिलाबाद जिल्हाच्या काही तालुक्यामध्ये या जमातीची वस्ती आढळते. पुढील आदिवासी जमात आहे आंध. या जमातीचे वास्तव्य महाराष्ट्रातील परभणी, नांदेड, अकोला, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आढळते. आता पाहूयात भारतातील विविध राज्यातील प्रमुख आदिवासी जमाती.
पुढील राज्य आहे गुजरात. गुजरातमध्ये बरडा, बामचा, भिल्ल, चरण, धोडिया, गमता, पारधी, पटेलिया, धनका, दुबला, तलाविया, हलपती, कोकणा, नाईकडा, पटेलिया, राठवा, सिद्दी इत्यादी प्रमुख आदिवासी जमाती आढळतात. पुढील राज्य आहे झारखंड. झारखंडमध्ये गोंड, मुंडा, कोरबा, संथाल, कुरुक, बिरहोर, भूमिज, खारिया, सावर, बेडिया, हो, खरवार, लोहरा, महली, परहय्या, कोल, बंजारा इत्यादी प्रमुख आदिवासी जमाती आढळतात. पुढील राज्य आहे उत्तराखंड. उत्तराखंडमध्ये भोटिया, बुक्सा, जन्सारी, खास, राजी, थारू इत्यादी प्रमुख आदिवासी जमाती आढळतात. पुढील राज्य आहे केरळ. केरळमध्ये मोपला, उर्ली, आदियान, अंडरन, एरावल्लन, कुरुंबा, मलाई, अरयन, इरुलर, कनिकरन, कट्टुनायकन, कुरिचचन, मुथुवन इत्यादी प्रमुख आदिवासी जमाती आढळतात. पुढील राज्य आहे आसाम. आसाममध्ये गारो, खासी, जैतिया, धुतिया, मिकीर, चकमा, चुटिया, दिमासा, हाजोंग, गारोस, गंगटे, कार्बी, बोरो, बोरोकाचारी, कचारी, सोनवाल, मिरी, राभा इत्यादी प्रमुख आदिवासी जमाती आढळतात. पुढील राज्य आहे सिक्कीम. सिक्कीममध्ये भुतिया, खस, लेप्चा, तमांग इत्यादी प्रमुख आदिवासी जमाती आढळतात.
पुढील राज्य आहे मेघालय. मेघालयमध्ये गारो, खासी, जैतिया, चकमा, गारोस, हाजोंग, जैतियास खासी, लाखेर, पवई, राबा, मिगीर इत्यादी प्रमुख आदिवासी जमाती आढळतात.
पुढील राज्य आहे नागालँड. नागालँडमध्ये नागा, खाशी, गारो, आओ, अंगामी, कचारी, कुकी, मिकीर, सेमा, चकेसांग, कोन्याक, लोथा, फोम, रेंगमा, संगतम इत्यादी प्रमुख आदिवासी जमाती आढळतात.
पुढील राज्य आहे त्रिपुरा.
त्रिपुरामध्ये चकमा, भिल, भुतिया, सैमल, हलम, खाशी, लुशाई, मिझेल, नमते, मग, मुंडा, रियांग इत्यादी प्रमुख आदिवासी जमाती आढळतात.
पुढील राज्य आहे तामिळनाडू. तामिळनाडूमध्ये तोडा, कोट, बदगा, आदियान, अर्नादन, येरावल्लन, येरुलर, कादर, कानिकर, कोटा, तोडा, कुरुमन, मल्याळी इत्यादी प्रमुख आदिवासी जमाती आढळतात. पुढील राज्य आहे छत्तीसगड. छत्तीसगडमध्ये कोरबा, भिल्ल, मुरिया, बैगा, उराब,
आगरिया, भैना, भट्टा, बियार, खोंड, मावासी, नागसिया, गोंड, बिंजवार, हलबा, हलबी, कावर, सावर
इत्यादी प्रमुख आदिवासी जमाती आढळतात.
पुढील राज्य आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशमध्ये कोळम, आंध, साधू अंध, भगत, भिल, चेंचूस, गडबस, गोंड, गौंडू, जटापूस, कम्ममारा, कट्टुनायकम, कोलावार, कोलम, कोंडा, मन्नाधोरा, परधान, रोना, सावरस, डब्बा एरुकुला, नक्काला, धुलिया, थोटी, सुगली, बंजारा, कोंडारेड्डीस, कोया, मुकधोरा, वाल्मिकी, एनाडी, सुगली, लंबाडी इत्यादी प्रमुख आदिवासी जमाती आढळतात. पुढील राज्य आहे अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेशमध्ये आपटानीस, अबोर, डफला, ग्वालांग, मोंबा, शेरदुतपेन, सिंगफो, न्याशी, मिश्मी, इडू, तारोन, टॅगिन आदी, मोनपा, वांचो इत्यादी प्रमुख आदिवासी जमाती आढळतात. पुढील राज्य आहे हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेशमध्ये गद्दी, गुज्जर, खस, लांबा, लाहोला, पांगवाला, स्वंगला, बेटा, बेडाभोट, बोध इत्यादी प्रमुख आदिवासी जमाती आढळतात. पुढील राज्य आहे पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालमध्ये संथाल, ओरान, असूर, खोंड, हाजोंग, हो, परहैया, राभा, सावर, भूमिज, भुतिया, चिकबराईक, किसन, कोरा, लोढा, खेरिया, खरीम, महाली, मलपहारिया, ओराव इत्यादी प्रमुख आदिवासी जमाती आढळतात. पुढील राज्य आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशमध्ये भोटिया, बुक्सा, जौनसारी, कोल, राजी, थारू, गोंड, खरवार, सहारिया, परहिया, बैगा, अगरिया, चेरो इत्यादी प्रमुख आदिवासी जमाती आढळतात. पुढील राज्य आहे तेलंगणा. तेलंगणामध्ये प्रामुख्याने चेन्सस ही प्रमुख आदिवासी जमात आढळते. पुढील राज्य आहे राजस्थान. राजस्थानमध्ये भिल्ल, दमरिया, धनका, मोनास, पटेलिया, सहारिया, नाईगडा, नायक, काथोडी इत्यादी प्रमुख आदिवासी जमाती आढळतात.
पुढील राज्य आहे ओडिशा. ओडिशामध्ये गदाबा, घारा, खरिया, खोंड, मात्या, ओरान्स, राजवार, संथाल, बथोडी, बथुरी, भोटाडा, भूमिज, गोंड, जुआंग, किसन, कोल्हा, कोरा, खयारा, कोया, मुंडा, परोजा, सावोरा, शबर, लोढा इत्यादी प्रमुख आदिवासी जमाती आढळतात. पुढील राज्य आहे मणिपूर. मणिपूरमध्ये नागा, कुकी, मैतेई, आयमोल, अंगामी, चिरू, मरम, मोनसांग, पायते, पुरम, थाडो, अनल, माओ, तंगखुल, थाडो, पोमाई नागा इत्यादी प्रमुख आदिवासी जमाती आढळतात. पुढील राज्य आहे मिझोराम. मिझोराममध्ये चकमा, दिमासा, खासी, कुकी, लाखेर, पावी, राबा, सिंटेंग, लुशाई इत्यादी प्रमुख आदिवासी जमाती आढळतात. पुढील राज्य आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमध्ये बैगस, भिल्ल, भरिया, बिरहोर, गोंड, कातकरी, खारिया, खोंड, कोल, मुरिया, कोरकू, मावासी, परधान, सहारिया इत्यादी प्रमुख आदिवासी जमाती आढळतात. पुढील राज्य आहे कर्नाटक. कर्नाटकमध्ये अडियान, बरडा, गोंड, भिल, इरुलिगा, कोरगा, पटेलिया, एरवा, हसलारू, कोळीढोर, मराठी, मेडा, नाईकडा, सोलिगारू इत्यादी प्रमुख आदिवासी जमाती आढळतात. पुढील केंद्रशासित प्रदेश आहे जम्मू आणि काश्मीर. जम्मू आणि काश्मीरमध्ये बरकवाल, बाल्टी, बेडा, गड्डी, गररा, मोन, पुरिग्बा, शिप्पी, चांगप्पा, गुज्जर इत्यादी प्रमुख आदिवासी जमाती आढळतात.
पुढील राज्य आहे गोवा. गोवामध्ये धोडिया, दुबिया, नाईकडा, सिद्दी, वरळी, गावडा या प्रमुख आदिवासी जमाती आढळतात. पुढील राज्य आहे बिहार. बिहारमध्ये असुर, बैगा, बिरहोर, बिरजिया, चेरो, गोंड, परहैया, संथाल, सावर, खरवार, बंजारा, ओराव, संताल, थारू इत्यादी प्रमुख आदिवासी जमाती आढळतात. पुढील केंद्रशासित प्रदेश आहे अंदमान आणि निकोबार. अंदमान आणि निकोबारमध्ये ओरान्स, ओंगे, सेंटिनेलीज, शाम्पेन्स इत्यादी प्रमुख आदिवासी जमाती आढळतात. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.